ऐतिहासिक चित्रपट आणि वाद हे जणू समीकरणच बनलं आहे. कोणताही ऐतिहासिक चित्रपट कोणत्याही वादाच्या भोवऱ्यात न अडकता थिएटरपर्यंत पोहोचला तरच नवल वाटावं. आणि आता सध्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. या सिनेमातील काही दृश्यांवर आक्षेप नोंदवत हा चित्रपट जातीय द्वेष वाढवेल असं म्हणत ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी या चित्रपटावर टीका केली आहे. त्यानंतर चित्रपटातील बारा सीन्स काढून टाकले गेलेत, ज्यामुळे सत्य दडपण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी यावर आक्रमक पवित्रा घेत आंदोलन देखील केलं. म्हणूनच ब्राह्मण समाजाची टीका, बारा सीन्सला लागलेली कात्री आणि प्रकाश आंबेडकरांचा आक्रमक पवित्रा या सगळ्या भोवती फिरणारा फुले सिनेमाचा वाद काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित फुले हा चित्रपट अकरा एप्रिलला महात्मा फुलेंच्या जयंती दिनी प्रदर्शित होणार होता. मात्र ब्राह्मण महासंघाने आक्षेप घेतल्यानंतर या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. सिनेमातील काही दृश्यांवर ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी आक्षेप नोंदवत हा चित्रपट जातीय द्वेष वाढवेल अशी भीती व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी फुले सिनेमाचा ट्रेलर समोर आला होता, ज्यात एक ब्राह्मण मुलगा सावित्रीबाईंच्या अंगावर शेण फेकताना दाखवला आहे. त्यावर हा प्रकार दाखवण्यास विरोध नाही, मात्र फुलेंच्या शाळेसाठी मदत करणारे ब्राह्मणच होते, ते ट्रेलरमध्ये का दाखवण्यात आलं नाही असा सवाल आनंद दवे यांनी उपस्थित करत सिनेमात एकतर्फी इतिहास दाखवण्यात आलाय असा दावा केला. यानंतर सेन्सॉर बोर्डाने महार, मांग, पेशवाई आणि मनुची जात व्यवस्था यासारख्या संज्ञा संवेदनशील मानल्या जातात म्हणून त्या काढून टाकण्यास सांगत सिनेमातील बारा सीन्सवर कात्री लावली गेली आहे, ज्यामुळे अकरा एप्रिलला प्रदर्शित होणारा सिनेमा आता एकवीस तारखेला प्रदर्शित होणार आहे. दरम्यान आनंद दवे यांनी आक्षेप नोंदवल्यानंतर सेन्सॉर बोर्डाने केलेल्या या कारवाईमुळे अनेक जण आक्रमक झाले असून सिनेमातील ते सीन्स कट करून सत्य बदलण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हटलं जातंय, जे काही प्रमाणात बरोबर असल्याचं प्रतीत होतंय. यावर प्रकाश आंबेडकर यांनी निषेध व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज महात्मा फुलेंच्या जयंती दिनी त्यांनी आंदोलन केले व निषेध नोंदवला. वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकर विचारधारेला अनुसरून काम करते. आम्ही महात्मा फुलेंच्या अपमानावर गप्प बसणार नाही. सेन्सॉर बोर्डाने ज्या दृश्यांवर आक्षेप घेतला आहे ते दृश्य ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यांना काढून टाकणं म्हणजे सत्य दडपण्याचा प्रयत्न आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
Prakash आंबेडकरांसोबतच अनेकांनी सेन्सॉर बोर्डाच्या या निर्णयावर टीका केली आहे. इतिहास पुसता येत नाही, तो फक्त शिकवता येतो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपटात जे काही दाखवले आहे ते एक ऐतिहासिक सत्य आहे. सत्य नाकारता येत नाही किंवा बदलता देखील येत नाही. या देशातील समाज सुधारकांमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची नावे आघाडीवर आहेत. जे खरे आहे ते दाखवले पाहिजे. ज्यांनी फुलेंना पाठिंबा दिला ते नक्कीच मान्य केले पाहिजे, परंतु महत्वाची ऐतिहासिक तथ्ये काढून टाकल्याने चित्रपटाचा उद्देशच नष्ट होईल. चित्रपट निर्मात्यांनी दबावापुढे झुकू नये. इतिहासाच्या चुका स्वीकारून आणि त्यातून शिकून समाज पुढे जात असतो, असं म्हणत Jitendra आव्हाडांनी सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयावर टीका करत फुले सिनेमाला पाठिंबा दिला आहे. या सगळ्या टीकेच्या सत्रात चित्रपट निर्मात्यांनी त्यांची बाजू मांडली आहे. फुले सिनेमाचे दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी सांगितले की हा बायोपिक विस्तृत संशोधनानंतर अनेक पुस्तके आणि ऐतिहासिक दस्तावेज यांचा अभ्यास करून घेतलेला आहे. सर्व चित्रपट निर्मात्यांप्रमाणे त्यांनी सिनेमॅटिक लिबर्टीचा वापर केला आहे, परंतु चित्रण ऐतिहासिक तथ्यांनुसारच राहील याची खात्री केली गेली आहे, असं म्हणत त्यांनी या वादावर त्यांची भूमिका स्पष्ट करत सिनेमातील सर्व घटना इतिहासाचा अभ्यास करून दाखवल्या असल्याचं सांगितलं आहे. तसेच एका मुलाखतीदरम्यान दिग्दर्शक अनंत महादेवन म्हणाले की मी ही ब्राह्मण आहे, ब्राह्मणांनी मिळून हा सिनेमा बनवला आहे. ब्राह्मण आपल्याच जातीला कमी तर नाही दाखवणार, पण दुसऱ्याच्या जातीला न्याय नक्कीच देतील. आम्ही जे झालंय तेच दाखवलंय, असं म्हणत त्यांनी त्यांची बाजू मांडली आहे. तर सिनेमातील काही सीन्स कापून टाकले तर संपूर्ण सत्य दिसणार नाही आणि अर्ध सत्य हे संपूर्ण खोट्यापेक्षाही अतिशय धोकादायक असतं. सिनेमातील काही सीन्स कापून टाकणं म्हणजे इतिहासाची छेडछाड केल्यासारखं होईल. जे इतिहासात झालंय ते बदलता येणार नाही, आपण ते स्वीकारायला हवं. इतिहासाची दुसरी बाजू देखील आपण स्वीकारली पाहिजे. शेवटी ती देखील इतिहासाचाच भाग आहे. आपल्या सोयीनुसार आपण इतिहास बदलू शकत नाही. ते सीन्स कदाचित कापता येतील, किंबहुना कापले देखील जातील, मात्र इतिहास यामुळे बदलणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, अशा प्रतिक्रिया सध्या सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयावर समाजातील विविध स्तरांमधून उमटत आहेत. ऐतिहासिक सिनेमातील सीन्स कापले म्हणून इतिहास बदलत नसतो, यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? सिनेमातील ते सीन्स कापण्याचा निर्णय कायम ठेवला जाईल का कोणतेही सीन्स कट न करता सिनेमा आपल्या समोर येईल? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.